नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. जेवण बिवण करून आमची जाऊबाई निवांत मोबाईल बघत बसलेली आहे का. काय ग निवांत आहेस? काय काम धंदा नाही का आज?
काय नाही बघा, आता सोडून दिले काम धंदा, आरामशीर राहणे
का आराम करायचा म्हणले की मसाला करायची आज आज? अगं तू मसाला करायची म्हणून मी केला नाही कडे, तुला गुतायला लागतील म्हणून.
करायचं आहे. जा करतो आजच्या दिवस. आज जरा मी काम
आता नाही, आज दुसरं काम येवाजलंय मी आता. आता कॅन्सल केलं मी.
का कुठं फिरायला चालली का
फिरायला जायचं आता कुठेतरी.
कुठं?
गाडी शिकायची, गाडी आणली दारात, मला गाडी शिकायची पडली. नुसती आणून ठेवली दारात, सगळी नेऊन त्याला धुळीनं घाण करायला लागली ती गाडी. हो
मग तू का बरं जायना बसणार गाडी?
बशीना म्हणजे टाइम भेटा ना, काल येळवरती कट करते कवा हाणायचं गाडी. हा
कधी बी हाणायची असते.
लय बघ नाही मोबाईलात ग, काय बघते आज एवढं?
काय तिथे बघते काय?
आ पैसे ट्रान्सफर करते का कुणाला?
होय, माझ्या मोबाईल कसे पैसे आहेत?
पैसे लय आहे तिच्या अकाउंटात दिसतंय. होय जाऊ बाय, जाऊ बाय आहे हो काही आपली थुरली जाऊ बाय आहे, थुरली थुरली जाऊ आहे.
बोल. अयो, तुला नेमकं काय झालंय? काय पाहिजे का माझ्याकडून?
तुझ्याकडे पाहिजे असं काय आहे तुझ्याकडं?
काय सांग की मग.
आ
काय
काय नाही तुझ्याकडे आता. मला काय नको, मला सगळं झालं बास. पोट भरून जेवण मिळतंय, लिहायण्यासाय मिळतंय, गाडी मिळली हिंडायला, आता काय पाहिजे मला बास की आता.
गाडी मिळली म्हणजे मी खराब झाले ना ग.
कंच्या अँगल नाही खराब दिसते मला कमेंटमध्ये सांगा.
ह्याला दिसते मी तर पूर्णच खराब.
बघा सगळीजण काय म्हणते ती बघूया. माझी जाव खराब झाली आहे म्हणती, तिला खाया प्यायला धीर देत नाही, स्वयंपाक करून धीर घालत नाही माझा, त्यामुळे जाव जरा खराब झाली आता. का थोडं दडवायला लागली आता?
तोंड का दडावते?
हम्म बघू दे की ताजे आहेत का खराब आहे सगळेच नाही.
ए बघा मित्रांनो, मी हाय अशीच आहे, फक्त थोडी खराब झाली. मी म्हणत नाही पूर्ण खराब झाली, थोडी झाली त्यातल्या त्यात एवढी.
हम्म त्यातले त्यात झाले तर असू द्या.
जा फिरा गाडी फिडी व्हायची बसत येईल नुसतं.
हम्म गाडी फिरवायला रस्ता चांगला नाही, रस्ता हाय असला
जा डांबरी ना मग
डांबरीनं गाड्या आल्या मोहरनं म्हणजे त्यांना बघलेला घ्या कसं म्हणायचं.
तसलं ब्रेक दाबायचा, ते हरणा वाजवायचा हरणा.
हरणा वाजवायचं. तू का हळूच डबासते का? आ हा इकडं खुटी आणली वी.
कुठे आणले तर इकडं कुठे
काय आणली?
कुठे आणले?
खुटी चार्जिंगला लावले का खुटी?
खुटीला असताना आम्ही चार्जिंग केली हाय ना ग. खुटीला चार्जिंग लावली होती, आता येळभर खुटीला फिरवायच्या.
अगं पुन्हा चल बर गाडी चालू कर.
घालावशील कुठं तर मोर बरं का. गेली बघा जाऊ आता, गाडीची चक्कर आणल्याशिवाय राहत नाही. सायकल येत होती म्हणती या,
माझ्या धाडीच नाही ग, धाडीच नाही माझं एवढं ग.
पर हिम्मत नाही हो, यासाठी हिम्मत लागती. अजून काय म्हणते ती भ्या मोडावं लागतं या, मग गाडी येते.
ती वाजल टॉय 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 टॉय.
मित्रांनो, मी जीवनात येऊन पहिल्यांदा गाडीवर बसले.
हम्म आजी बघायला लागली तिकडून गाडी बसली म्हणजे. आणू
Welcome to N K E Bike Electric World.
झाली चालू ना
ह्याच्यात आहे पी मध्ये, रिवर्स मध्ये आहे, काय घेर मध्ये.
म्हणजे
आजी काय म्हणते?
Have a nice day. Thank you.
Next time
बंद केली thank you म्हणतोय आता.
बंद करा असं का thank you म्हणताय, चांगलं आहे मग.
काय गा एक अशी अशी चक्कर हाण म्हणते तुला.
पुन्हा तुझ्या गाडीवर पी सकट बघ, तुझं नाव सकट आहे अगं ह्याचं.
अगं पी म्हणजे इथं पी येत आहे ना, त्या पी मधनं काढायला ती आहे. पी मध्ये असल्यावर गाडी चालत नाही.
हे
ही क्लच धरून सोडल्यावर बी निघते पी मधनं.
बस बर गाडीवर येतो आणि मोबाईल धरते. बसली मी गाडीवर आता.
Have a Welcome to N K E
बसली की
welcome म्हणतोय अगं, तुझं स्वागत करायला लागलं.
Bike Electric World.
मग स्वागत करायचं त्याचं कामच आहे. बाजूला सरका जरा वळवस तर.
इकडून वळवते. हा सरतो आम्ही.
कशी वळव
हा वळव तू सकट अगं भेटी येन आणि मध्ये जाऊ नको बाया. आधीच तिचं भिनेत भिनेत काम चालू आहे.
नाही पाहिजे.
अगं खाली उतरून वळव गाडी, खाली उतर
हा खाली उतरून नाही येत ग, माग पळत नाही ही गाडी.
नाही
पी मध्ये टाकते.
उचलून डायरेक्ट ठेवली तर लय बरं होईल.
अयो
काय अग बसून वळव गाडी जरा वाढवाय म्हणून जरा बसते ग.
वाळूच घसारतय ग.
हम्म
आणू घ्यायला लागली.
हा आता येते बघा, वळवली एकदा येते. हम्म
हा ना म्हणते आजी. जाऊ का आता?
चला आम्ही बी येतो की माग माग. कशी दाखवते गावठी पूनम गाडी चालत.
पलीकडचा जरा लटपटते बरं का गाडी ही.
काय अगं पूनमा पण वाचायचो आमचं तुझ्या नादाने पाय दुखायचं का काय अग. आणि चालव गाडी. आता सोडलं बाय पाय जोर. आता वर नेते काय आज?
चल भुईमुग बघून येऊ आता जाऊन, भुईमुग बघून येऊ.
हा? पोरं आण नको.
ए पोरांनो हो घरी चला मग, चला रा माग.
नका येऊ इकडं, रस्ता खराब आहे, मला गाडी चालवा येत नाही.
चालवा येत नाही मम्मीला गाडी, जावा
आम्ही चालू
पप्पा आल्या या नका, बसा घरी, लगेच येतो ना आम्ही.
ना, आम्ही येतो जातो. जा चल जाऊ माघारी,
मम्मीला गाडी येत असती म्हणजे आलेली ठीक होती. मम्मी हाय असली लटपटी. चला नको द्यावा, भ्या वाटायले.
दोन पाय वर घेऊन चल.
दोन
नाही येते ते दगडच नाही येते.
तिथं वर आहे ते ना त्या तिथं कच्चा
थांब मी काढते मम्मी तिथे दगड.
काय
इथली नाही येत,
इथं लवकर राहू दे, ती वर टेकात आहे तेवढा उचल तिथं. ह्या पोरासने यायचंय म्हणून मर मर पळायला लागले आपले. राहू दे, ए, राहू दे दगड, मी जातच नाही वर.
ए, थांब जा. जा इकडून चल, इकडून दगड आहे.
तुम्ही दगड काढा, मी बसते आपली इथं.
हे जात नसते. ए पोरांनो दमू नका, आई तुमच्या एवढी धाडजी आहे, धाडशी नाही आहे.
मला जर येणार ते शिकवाय, नवरा येणार शिकवायला, काय ज्याला येतंय तिला फुगिरी हाणते ती. मग एकटीला भ्या वाटतंय मला, भ्या मरत नाही असं.
आणि काल कशी चालवत होती?
हा ती तशी येते वैशी तुळशी.
मम्मी तिथं येऊ नको, इथनं ये.
पुन्हा ह्या चारीतनं वळण माझी गाडी का करू?
बोल ते मी आहे आहे की काय आहे की मग
महाग असं का करते, वळत नाही महागारी, रिवर्स येत नाही गाडी ही. ए
पप्पा पण येते की पप्पा पण येते की
पप्पा नाही येते बरं, पप्पा कुठे आहे तिथं?
पप्पा नसते
ए बाया तू जाते का नाही सांग, नाही तर बसून येत आम्हाला.
येत आहे मम्मी, ये ये हळूहळू ये पाहिजे.
पोरगी शिकवायला लागली एवढी एवढी तुला.
मला पण येते.
पाय टेकत का माझ्या?
थांब तशी चढाय जरा मला.
अयो ऐक ऐक ऐक
थांब ढकलती मागणं.
बसते आता मोने, येऊ नको मध्ये आता.
वा वा तिकडे
त्या लेकवर जाते का बघते सफाई रस्त्याला.
सपायच आहे. मग त्यातले पुढची दगड काढ गे.
नाही दगड सारा बाजूला
माझला सर मोने, सर इकडे कडला. मध्ये मध्ये पळणार का? ड्रायव्हर नवीन आहे म्हणजे तुम्हाला कळत नाही का? बांधाव चढा तर तुम्ही गाडी
चल आता बरं, नीट घे पाय दब बिहू नको घ्या.
ते पुढे
चालवली चालवली बरं का, चालवली गावठी पूनम गई.
पाय वर ठेवूस तर जरा भ्या वाटतं.
सायकल जाऊ दे, स्कूटर स्कूटर नाही स्कूटर वाटते ना सायकल. ए बोला खाते ना, बोला खाते.
चालवाय लागले चालवाय लागले, या जमाय लागलं व्हायचं व्हायचं. आव वळवा येत असले वळवा, चल मोर. नेसतीच म्हणायचे अगं ताई मला गाडी घेऊन तुला गाडी घेऊन फिरवती, हिला जमाना गाडी मला कवा फिरवायची का. बोट काढ,
काय वाटलं काय लागलं?
का लागलं?
नाही असं लागलं दुखतं.
थांबवली वे,
चार्जिंग फुल केली, चार्जिंग संपत नाही.
चल की.
नको निघू आता माघारी.
काय अगं म्हणून?
मला गाडी येत नाही, हसतेली लोक.
काय नाही.
वळवते बरं का ती गाडी वळाली. पण माव तू अशी चालवत घे ग, चल घरी, खरंच चालवत घे घरी चल. तो तुझ्या जिंदगीवर बस गाडीवर नुसतं मोठाड बोलते ताया मला गाडी घेऊन देईन तुला मी बसवतीन.
ए, मध्ये येऊ नका. अगं मला शिकायला आठ पंधरा दिवस लागतील ग. कधी नव्हती कधी तर उशी चालवलेली वेगळं, आणि ही अशी कायम चालवणं वेगळं.
हा चल घे
बाकी बाजूला.
सर काय माग.
म्हणा मुदा माझी परीक्षा बघ ना का मी घालील बोकांडी मग.
ए बाप, सर.
काय अग लटपट याच
बाबा ए छान.
नीट चालव घे.
सारखे माझे मम्मी मोळी धरते.
मने धर नको.
जाऊ दे सरळ तळ्याकडं.
कशात तायाकडे जाऊ द्या. तर चला पुन्हा मित्रांनो, पुन्हा अशा तऱ्हेने आमची गाडी चालवते बघा. काय येतंय जमतंय थोडं थोडं शिकत शिकत शिकल, पण चांगला जरा चांगलं येते म्हणायचे त्यातले त्यात. मग जरा येड्या करत होती, पण आता बघा शिकली बघा. आता थोडे कमी घरापर्यंत गेलेले गाडी.